नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर का म्हणते शेतकरी मित्रांनो, चना दिला का पाणी? बरेचसे कमेंट येत होते आपल्याला की आता सत्तर पंच्याहत्तर दिवसाचा आहे, सत्तर ऐंशी टक्के घाटी आहे आणि वीस पंधरा टक्के फुल आहे, पाणी द्यावं का? याच विषयावर आपण बोलणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि धनंजय सरांनीही कमेंट केली का बा माझा हरभरा सकाळला हिरवा दिसतो आणि दुपारला वाळल्यासारखा दिसतो, म्हणजे असा ठिगं ठिगं दिसतात वाळल्यासारखे, त्याचं कारण काय? तर याच विषयावर चर्चा करणार आहोत शेतकरी मित्रांनो आपण. तर व्हिडिओ लंबा होऊ शकतो शेतकरी मित्रांनो. आपल्या चॅनल जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल, सबस्क्राईब लाईक शेअर नक्की करा शेतकरी मित्रांनो. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्यांना आता विचार आलेला असेल की आता थोडेफार दिवस राहिलेले आहे, तीस चाळीस दिवस राहिलेले आहे हरभरा सोंगणीला यायला. तर जसं माझा हरभरा आहे, या जाकीब ब्याण्णव बीज आहे, हे मागील साठवणूक ठेवलेलं बीज आहे. तर बघा, तर आपला हरभऱ्याला झालेल्या आजच्या तारखेत सत्याहत्तर दिवस पूर्ण कंप्लीट. तर विषय असा आहे शेतकरी मित्रांनो, जसं माझा हरभरा तुम्हाला हिरवागार दिसत आहे, तर याला पाण्याची आवश्यकता नाही आहे. जर मी याला आता पाणी दिलं तर ह्या जिथले काही माल भरत आहे माझा, ह्या तुम्हाला जे बघा घाटे दिसत आहे माल, हे पूर्ण अवस्था थांबून जाईल, घाट्याची अवस्था पूर्ण माल भरण्याची अवस्था थांबून जाईल. आणि हे जे फूल आहे तुम्हाला दिसत आहे, हे फूल हे फूल घाट्यामध्ये लवकर कन्वर्ट नाही होणार, कारण की याच्यावर पाण्यावरचा थर निर्माण होईल आणि खालचे पानं काळपट होईल बुडातले, कारण की खालचा काही सूर्यप्रकाश लागणार नाही आणि वरचेही पानं चिपकून जाईल. तर पाण्याची आवश्यकता नाही आहे. पाण्याची आवश्यकता केव्हा पडली होती? जेव्हा ह्या हरभरा तुम्हाला काळपट दिसते, असा हरभरा थोडा जमा होतो, जवळ येतो, तेव्हा पाणी द्या, कारण की तेव्हा ओल जास्त कमी झालेली असते आणि जमीन पण उरलेली असते, जमीन उरलेली असते. जसं हे माझी जमीन उरलेली आहे, ह्या तीन फुटाचा सुया ठेवलेला होता, म्हणजे जागा ठेवलेली होती रस्ता यासाठी, त्या रस्ता यासाठी याला सूर्यप्रकाश जास्त लागला म्हणून आपल्याला इथे जास्त उरलेली दिसते. तुम्हालाही तुमच्या धुऱ्यावर उरलेली जमीन जास्त दिसत असेल. माझ्या अंदर प्लॉटमध्ये जाऊन पहा, जमीन उरली का नाही उरली, कारण की तिथे ऊन नाही लागत. इच्छी उरली, जमीन एकच आहे पण फरक पडते शेतकरी मित्रांनो. तर पाणी द्या, नाहीतर पाण्याची काही आवश्यकता नाही. हे चना कमी पाण्याचं पीक आहे आणि आता सकाळी थंडी पडून राहिली, थंडीचाही थंडीतही जर कमी पाणी असेल चण्याला, तर जास्त जर थंडी पडत असेल तर थंडीनेही चना भरून येतो, फुलाचं रूपांतर घाट्यामध्ये होते आणि घाटाही भरून येतो, थंडीचाही फायदा होतो. थंडी फार महत्त्वाची आहे.
जमिनीमध्ये ओलावा असणं हे फार गरजेचं आहेच, तेव्हाच तो चना भरतो, पण थंडी ही महत्त्वाची आहे. थंडी नस-, नसेल आणि उष्णतामान जास्त असेल आणि ओलावा कमी आहे तर शेंड्यावरचे घाटेच नाही भरत शेतकरी मित्रांनो. आणि ओलावा भरपूर आहे आणि थोडीफार थंडी कमी आहे तर घाटे भरते, काही ना काही घाटे भरते. तर असा हा विषय आहे शेतकरी मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांचा हरभरा हिरवागार दिसतो, जसं माझा हरभरा आहे हिरवागार बघा, तर अशा क्वालिटीचा जर अशी जर अवस्था असेल तुमच्या हरभऱ्याची तर पाणी नका देऊ, काही आवश्यकता नाही. बघा किती हिरवागार आहे, सत्याहत्तर दिवसाचा प्लॉट आहे हा. तर पाणी माफक पाणी द्या शेतकरी मित्रांनो, दोन तासाचं, दोन तासाच्यावर पाणी नका देऊ, कारण की असं खोडावर जरी पाणी पडलं, जसे फांदी असतात, खोड फांदी, खोडा असं झाडावर जरी पाणी पडलं तर ते पाणी पिऊन घेते झाड, आणि जमिनीवर पडलं तर मुळ्या वाटे तर जातेच जाते. तर जास्त जर पाणी द्याल तर बुरशी येण्याचे जास्त चान्सेस आहे, कारण की ते पानं काटपट पडते आणि काटपट पानं पण पडले की पानाची संख्या कमी होते, प्रकाश संश्लेषण जास्त होणार नाही आणि घाटे भरून येणार नाही. प्रत्येक शेतकऱ्यांना अनुभव असेल, ज्या शेतकऱ्यांचा हरभरा दाट आहे, लागवडी आहे, दाट आहे, त्यांना हा अनुभव आलेला असेल. ज्या वक्ती तुम्ही पाणी दिलं होतं त्या वक्ती बाबा आपण पाणी देऊन चुकलं, तर यावर्षी तशी अवस्था होऊ नका देऊ, पाणी माफक पाणी द्या, कारण की हे कमी पाण्याचं पीक आहे. तर आता दुसरी कमेंट पाहू शेतकरी मित्रांनो आपण. आता बघा की धनंजय सरांना कमेंट काय केली होती की सकाळी हिरवा दिसते आणि दुपारी वायलासारखं दिसते. ते हा जमिनीचा भाग आहे शेतकरी मित्रांनो, त्या ठिकाणच्या जमिनीचा ओलावा लवकर कमी झाला तरी तुम्ही सारखं पाणी दिलेलं असेल तर असे काही डोळे असतात जमिनीमध्ये, तर तिथे पाण्याचा निचरा लवकर होतो. तिथं थोडीफार मुरमाटी जमीन असेल, भुरकट कलरची माती असेल, म्हणून तुमचा चना आपल्याला थोडासा वायलासारखा दिसतो. आणि सकाळी हिरवा का दिसतो? सकाळी दड पडते, दड पडल्यानंतर ते दड पूर्ण शोषून घेते हरभरा, म्हणून तो हिरवा दिसतो. आणि जसं ऊन तपते तस तसं ओलावा अजून कमी होते आणि म्हणून वाढल्यासारखा दिसतो. पहिलेच जमिनीमधला ओलावा कमी आहे आणि दड हे फार कमी पडते. आता थंडी पडत आहे म्हणून तो हिरवा दिसतो. जसजसं टेम्परेचर वाढेल तिचा हरभरा लवकरात लवकर सोंगणीला येईल. आणि तिथे जर तुमच्या जर शक्य तर शक्य होत असेल तर पाणी तुम्ही देऊ शकता, तिथे पहिलेच ओलावा कमी आहे. कारण की असे भाग असतात जमिनीमध्ये, सारखी जमीन नाही राहत शेतकरी मित्रांनो, फार असे जमिना कमी आहे, म्हणजे असे प्लॉट कमी आहे शेतातले शेतकऱ्यांजवळ, का बा का एकसारखा प्लॉट राहील. जसे आपल्या पाचही हाता म्हणजे आपल्या हाताचे बोटं पाचही बोटं सारखी नाही आहे, तशीच जमीन सारखी नाही आहे शेतकरी मित्रांनो. नाही असा ह्या फरक आहे जमिनीचा. जसं तुम्ही बघितलं की मुरमाटी जमीन लवकर ओलावा कमी करून घेते आणि पिकंही लवकर म्हणजे सपाट्यानं भरतात जमीन मुरमाटी जमिनीमध्ये, आणि त्याला जर पाण्याचा ताण बसला तर पिकंही वाढायला लागते. पण काळ्या मातीचं तसं नाही आहे, ओलावा जास्त जास्त वेळपर्यंत टिकून ठेवते आणि पिकाची मुलंही खोल जाते, कारण की ती भुसभुशीत असते. ह्या जमिनीचा फरक आहे. जसं माझा बघा, माझी काळी जमीन आहे, हिरवा प्लॉट आहे, पण हेच काळी जमीन जर धुऱ्यावर जर जर बघितलं तर आता आपण लांब आलेलो आहोत, जर धुऱ्यावर जर बघितलं तर थोडं ठिगळे पडलेले आहे माझ्याही शेतात. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार. तर असा फरक पडू शकतो शेतकरी मित्रांनो. तर पाणी देताना नक्की विचार करावा की आता पाणी द्यायचं की नाही द्यायचं. पिकच सांगते आपल्याला पाणी द्यायचं की नाही द्यायचं. आता फार थोडे दिवस राहिलेले आहे शेतकरी मित्रांनो. जसं माझ्या हरभऱ्याला सत्याहत्तर दिवस पूर्ण कंप्लीट झालेली आहे, तर तुमच्याही हरभऱ्याला सत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, ऐंशी, कोणाच्या हरभऱ्याला तर नव्वद दिवस पूर्ण कंप्लीट झालेले असतील, नाही त्यांचा हरभरा तर भोरडलेला आहेच माझ्या अनुभवानुसार. तर पाणी देताना नक्की विचार करावा, कारण की हीच अवस्था असते प्रत्येक शेतकऱ्यांना, हीच अवस्था आहे. शेवटची शेवटचे पाणी कमी द्यावे. फवारणी फवारणी तर करूच नका शेतकरी मित्रांनो, अडी असेल तरच फवारणी करा, नाहीतर या अवस्थेत जर तुम्ही फवारणी केली तर घाटे फुटते. घाटे फुटून एकरी एखाद्या पोताचं नुकसान होते, कारण की जेव्हा फवारणी करणारा जो आपला माणूस असतो फवारणी करणारा, त्याच्या पायानी खूप घाटे फुटते शेतकरी मित्रांनो. कारण की मला अनुभव आहे, कारण की मीच फवारतो हरभरा, तर न घाटे फुटते म्हणजे फुटते. अडी तर सांगितलेलं आहे शेतकरी मित्रांनो, एका मीटरमध्ये जर एक दोन अड्या असतील तेव्हाच फवारणी करा. आणि एकट दुक्कट काळपट अडी दिसत असेल तुम्हाला हरभऱ्यावर, घाटे घाटे अडी हिरवट हिरवट घाटे अडी राहते आणि थोडीशी काळपट राहते, ते पानं खाते, ते एक एक दोन दिसत असेल तुम्हाला ह्या कोणत्यात त्या कोणत्यात, तर फवारणीची काही आवश्यकता नाही आहे. कारण की वातावरणातच असं प्रकार असतो की जरी अडी असेल तर ती अडी काही दिवसांनी मरून जाते, कारण की आता झाडाची इम्युनिटी पॉवरही मजबूत झालेली आहे. तर असं आहे शेतकरी मित्रांनो, नाही तर आज थोडंसं वातावरण मला ढगाळ वातावरण दिसून राहिलं. हे बघा, ढगाळ वातावरण आहे, सूर्यप्रकाश नाही आहे स्वच्छ, तर पाणी सांगितलेलं आहे म्हणते, तर गारपीट नाही पाहिजे शेतकरी मित्रांनो. गारपीट जर आलं, या जिथला काही माल दिसत आहे तुम्हाला, हे काही आपल्या घरी दारपर्यंत येणार नाही.
बघा, म्हणून सांगतो शेतकरी मित्रांनो, पाणी देताना शंभर वेळा विचार करावा. जसं तर या अवस्थेमध्ये झाडातच पॉवर राहते, कारण की ते पूर्ण झाड वाढलेलं राहते, खूप पॉवर राहते त्या झाडामध्ये. जरी थोडंसं पाणी कमी असेल तर बा आता भरते बा, तर थांबून जा, नका देऊ पाणी. एकदमच काळपट पडला असेल ना, आता भरतच नाही बा, वायलासारखा दिसते आणि सत्तर पंच्याहत्तर दिवस झाले तर फटाफट पाणी द्या शेतकरी मित्रांनो. आता असा माझ्यासारखा जर हरभरा असेल ना तुमचा, बघा टोंगोटोंगो वाढलेला हरभरा आहे, याच्यात पाणी द्यायची आपल्याला म्हणजे देताच नाही येत पाणी. तर कशी वाटली माहिती शेतकरी मित्रांनो? आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद. तीळ पेडून झाला का नक्की कमेंट करून सांगा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद.